नमस्कार, मी bhautorsekar. तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, ज्या लोकांच्या तक्रारी येत असतात की आम्हाला नोटिफिकेशन मिळत नाही, त्यांच्याविषयी एका गृहस्थांनी मला माझ्या ज्ञानात भर घातली की जर तुम्हाला प्रतिपक्ष किंवा भाऊ तोरसेकरचे व्हिडिओ नोटिफिकेशनने सबस्क्रायबर असून मिळत नसतील तर तुमच्या यूट्यूबला सर्च म्हणून एक हे असतं, त्यामध्ये bhautorsekar लेटेस्ट असं टाईप केलं तरी नवे व्हिडिओ त्याच्यातून तुम्हाला मिळू शकतील असं एक सल्ला दिलाय. जो योग्य मार्ग असेल तो अवलंबावा, पण एक लक्षात ठेवा, मी नियमितपणे प्रतिपक्ष चालवतोय, मुंबईत असो, दिल्लीत असो किंवा कुठेही असो, प्रतिपक्षवर व्हिडिओ टाकणं मी थांबवलेलं नाही, बनवणं थांबवलेलं नाही. असो मित्रांनो, आता आजचा पक्ष किंवा आजचा विषय हा परत एकदा छगन भुजबळांवरचा आहे. आणि छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातून वगळल्यानंतर बाकी सगळ्यांना सोडून छगन भुजबळ ज्या प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेसचे आजचे सर्वोच्च नेते, अधिकृत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो आहे, ज्याच्याकडे घड्याळ हे चिन्ह आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अशी निवडणूक आयोगाची नोंदणी ज्याच्याकडे आहे, त्या पक्षाचे सर्वोच्च नेते म्हणजेच भुजबळ ज्या पक्षातून आमदार म्हणून निवडून आलेत घड्याळ चिन्हावर, त्या पक्षाचे सर्वोच्च नेते अजितदादा पवार यांना छगन भुजबळ आता खुलं आव्हान द्यायला उभे राहिलेले. पहिल्यांदा त्यांनी नाराजी व्यक्त केली होती शपथविधी झाल्यानंतर, हळूहळू करत त्यांच्या समर्थकांनी अजितदादांची पोस्टर्स बनवून त्याच्यावर चप्पल मारणं वगैरे वगैरे हा उद्योग केला. अलीकडे ही एक फॅशन झालेली आहे की आपली नाराजी व्यक्त करायची तर आपणच त्या व्यक्तीचा पोस्टर किंवा मोठे फोटो छापून घ्यायचे आणि मग त्याच्यावर 25, 40, 50 लोक गोळा करून चप्पल मारायची. हा एक निषेधाचा नवा प्रकार अस्तित्वात आलाय. त्याचाही अवलंब छगन भुजबळांच्या समर्थकांनी केला आणि नेहमीप्रमाणे छगन भुजबळांनी स्वतः त्याची वर्षी नाराजी पण व्यक्त केली, पण स्वतः अजितदादांनी आपला स्वतः छगन भुजबळांनी मात्र दिलेली प्रतिक्रिया बोलकी आहे. कसला वादा आणि कसला दादा असं म्हणत त्यांनी आपला रोष कोणाविषयी दाखवायचा आहे हे आपल्या समर्थकांना दाखवून दिलं होतं आणि त्यामुळे मग अजितदादांचं पोस्टर बनवून त्याच्यावर चप्पल मारणं वगैरे झालं असेल तर नवल नाही. पण हा सगळा तमाशा बघत असताना मला एक गोष्ट सांगावीशी वाटते. अलीकडल्या काळात सोशल मीडिया असेल, डिजिटल मीडिया असेल, OTT असेल किंवा इंटरनेट असेल, यातून जे काय एक नवीन फॅड आले त्यामुळे जुन्या काळात जसं गाजलेलं नाटक हे नव्याने नव्या कलावंतांच्या संचामध्ये सादर करण्याचे प्रयोग व्हायचे, जुने यशस्वी नाटक कलाकार नव्या कलाकारांच्या संचामध्ये असा एक प्रकार व्हायचा. म्हणजे 100-100 वर्ष जुनी नाटकं ही दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा नव्याने पेश केली जायची. मला वाटतं तसंच एक नवीन जुनं नाटक हे नव्या संचामध्ये, नव्या कलाकारांच्या संचामध्ये, नव्या संस्थेतर्फे आपल्यासमोर पेश होतंय का? मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल तर बघा, मला वाटतं साधारणतः 2 वर्षापूर्वी असंच एक नाटक मुंबईमध्ये यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानचं जे सभागृह आहे त्यामध्ये रंगलेलं होतं. त्यामध्ये शरद पवार, तेव्हाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घड्याळ चिन्हाचे सर्वे सर्वा, यांच्या मूळ राजकीय आत्मकथा जी आहे लोक माझे सांगाती, याची विस्तारित दुसरी आवृत्ती प्रकाशन करण्याचा समारंभ पार पडला होता. आणि त्यामध्ये शरद पवारांच्या सोबतच मंचावर प्रतिभाताई पवार सुद्धा बसलेल्या होत्या. पण आणखीन दोन नामवंत संपादक त्यांनी या कार्यक्रमाला अगत्याने वक्ते म्हणून बोलवले होते. एक होते लोकसत्ताचे संपादक गिरीश कुबेर आणि दुसरे होते ABP माझा या वृत्तवाहिनीचे संपादक राजू खांडेकर. त्या दोघांनी पवार साहेबांचं नेहमीप्रमाणे ओतप्रोत असं कौतुक करणारी भाषणं केली आणि सगळ्यांची भाषणं आवरल्यानंतर शरद पवार जे भाषणाला उभे राहिले, त्यानंतर सभागृहाचं चित्र असं पालटत गेलं की खाली बसलेले प्रेक्षक, श्रोते आणि मंचावरचे निमंत्रित पाहुणे यामध्ये कसला ताळमेळ राहिला नाही. बघता बघता खालच्या प्रेक्षकांनी किंवा पवार साहेबांच्या चाहत्यांनी व्यासपीठाचा ताबा घेतला आणि हलकल्लोळ माजला. त्या गर्दीमध्ये बिचारे संपादक कुठल्या कुठे फरारी झाले की गायब झाले त्याचा कोणालाही पत्ता लागला नाही, अजूनही लागलेला नाही. म्हणजे तो समारंभ संपला की नाही हे ठरवायला काही मार्ग नव्हता. पण तुम्हाला आठवत असेल तर त्या सगळ्या गदारोळामध्ये शरद पवारांनी अचानक आपल्या भाषणात घोषणा केली की आता मी राजकारणातून निवृत्त व्हायचं ठरवलंय आणि मी सांस्कृतिक आणि सामाजिक स्वरूपाचं काम करणार आहे, राजकारणातून मी बाजूला होणार आहे. आणि जो काय हलकल्लोळ माजला, अगदी तुम्हाला आठवत असेल तर कशी या त्यजू पदाला असं म्हणत जयंत पाटील आणि तुमचे जितेंद्र आव्हाड यांनी टाहो फोडला होता. आणि मग शरद पवार आपल्या आवडी निवडीच्या लोकांच्या हातात त्याच्याकडे माईक दे रे, याच्याकडे माईक दे रे असं नाटक रंगवत होते. तो जो नाट्यप्रयोग झाला होता शरद पवारांच्या काल्पनिक किंवा हंगामी निवृत्तीचा, त्यामध्ये एकच माणूस शरद पवारांच्या निवृत्तीविषयी ठाम होता आणि खुद्द शरद पवारांनी देखील त्याची कबुली दिली की एकाच माणसाला मी ही घोषणा करणार हे माहिती होतं, तो अजितदादा पवार. आणि मला वाटतं की 2023 2 मेची गोष्ट आहे, 2 मे, कारण 1 मेला महाराष्ट्र दिन होता आणि महाराष्ट्र दिनाचे जे वेगवेगळे कार्यक्रम व्हायचे होते त्यात गोंधळ नको म्हणून हा कार्यक्रम पवार साहेबांनी 2 मेला ठरवला होता. 2 मे मला वाटते 23, म्हणजे 1.5 वर्ष झालं. आणि जो काय हलकल्लोळ झाला, नाही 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 साहेबांनी राजीनामा द्यायचा नाही वगैरे, आणि मग बाहेर आत इतका गदारोळ सुरू झाला. त्यावेळेला अजितदादा आणि सुप्रियाताई हे महत्वाच्या भूमिका पार पाडत होते आणि पवार साहेब एकेकाच्या हातात माईक द्यायला लावत होते आणि पवार साहेबांनी राजीनामा कसा देता कामा नये, राजकारणातून बाहेर कसं पडता कामा नये, असा मस्त एक पैकी एक नाट्य प्रयोग रंगला होता. आणि पुस्तकाचं जे नाव आहे, ज्याची दुसरी आवृत्ती शरद पवारांनी प्रसिद्ध केली, लोक माझे सांगाती, तो प्रत्यक्ष प्रयोगच झाला. कारण लोक माझ्या सोबत आहेत आणि जोपर्यंत लोक माझ्या सोबत आहेत तोपर्यंत मी राजकारणातून निवृत्त होणार नाही हे दाखवण्यासाठीच तो नाट्यप्रयोग होता की काय अशी शंका आहे. आणि त्या सगळ्या नाटकाचा प्रयोग हा एका प्रेक्षकासाठी होता आणि बाकी सभागृहातली जी तमाम मंडळी होती ती त्या नाटकातली कलावंत होती. किती विचित्र गोष्ट आहे मित्रांनो. अजितदादा हे नंतरच्या काळात उघड झालं की आपल्या काकांनी बाजूला व्हावं आणि राजकारण आपल्याकडे सोपवावं, पक्षाची धुरा आपल्याकडे द्यावी, यासाठी अजितदादा वेगवेगळ्या प्रकारे सुचवत होते. ती मागणी आपण मान्य करतोय, यासाठी काकांनी जे नाट्य घडवलं त्या नाटकातला एकमेव प्रेक्षक अजितदादा होते. आणि अजितदादांनी प्रत्येकाला आवरण्याचा प्रयत्न केला की हा गप्प बसा, जर साहेबांना आपल्या समोर पुढचं नेतृत्व घडवायचं असेल तर ज्याच्याकडे ते जबाबदारी देतील आपण त्याचं ऐकलं पाहिजे आणि त्याचं, पण त्या सगळ्या 1000-1200 लोक किती गर्दी असेल ती, त्यामध्ये फक्त अजितदादा वगळले तर कोणीही, कोणी म्हणजे कोणीही शरद पवारांच्या राजीनाम्याला मंजुरी द्यायला तयार नव्हता. फक्त अजितदादा त्या राजीनाम्याविषयी ठाम होते, प्रफुल्ल पटेल सुद्धा, तुम्हाला आठवत असेल. नेमका त्याच नाटकाचा नवा प्रयोग आता छगन भुजबळ मंत्रीपद गेल्यावर करतायत असं मला दिसतंय. कारण ते आपल्याला काय नको आहे, आपला स्वार्थ नाही, मंत्रीपद हा माझा हव्यास नाही असं आग्रह म्हणजे काय ते आपली भूमिका दाखवतायत की मला मंत्रीपद मला मिळालं नाही हा व्यक्तिगत प्रश्न नाही, हा अस्मितेचा प्रश्न आहे, हा स्वाभिमानाचा प्रश्न आहे वगैरे वगैरे वगैरे. थोडक्यात भुजबळ असं भासवतायत की माझं मंत्रीपद हा माझा विषय नाही, लोक माझ्या सांगाती, लोक माझ्या सोबत आहेत आणि लोक माझ्या सोबत आहेत तोपर्यंत मला राजकारण आणि मंत्रीपद आणि सत्ता सोडता येणार नाही. नेमकी हीच गोष्ट 2 मे 2023 ला शरद पवार रंगवत होते, फक्त ते एका बंदिस्त सभागृहामध्ये, यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या सभागृहामध्ये ते नाटक रंगलेलं होतं. आताच जे नाटक आहे हे ओपन चालू आहे आणि परत एकदा श्रोता एकच आहे, त्याचं नाव अजितदादा पवार. त्यावेळेला अजितदादा हे विरोधी पक्ष नेता होते आणि आज अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत. एवढा काय तो घटनात्मक फरक आहे, घटनात्मक पद बदललं. जो विरोधी पक्ष नेता होता तो आज उपमुख्यमंत्री आहे आणि त्यांच्याच पक्षातला शरद पवारांच्या नंतरचा सगळ्यात ज्येष्ठ नेता छगन भुजबळ अजितदादांना सांगतोय, लोक माझे सांगाती, तुम्ही मला वगळायला निघालात तर लोक मला वगळायला देणार नाही. जसं शरद पवारांनी पक्षाच्या अध्यक्षपदावरून मी बाजूला होऊ शकत नाही कारण लोक माझे सांगाती, लोक माझ्या बरोबर आहेत आणि तोपर्यंत मी पक्षात अध्यक्ष म्हणूनच राहणार, पक्ष माझ्याच तंत्रावर चालणार. हे शरद पवारांनी हजारो कलाकारांकडून सामूहिकरित्या वदवून घेतलं होतं.
योगायोग असा आहे की त्यातले बहुतांश प्रेक्षक किंवा कलावंत हे नंतरच्या काळात 2 जुलैला, म्हणजे मे, जून, जुलै, बरोबर 2 महिन्यांनी 2 जुलैला अजितदादांच्या सोबत निघून गेले आणि त्यांनी शरद पवारांना कृतीतून दाखवलं की लोक नाहीत तुमच्या सांगाती, आम्ही अजितदादांचे सांगाती, असं म्हणत बहुतांश आमदार रडणारे जयंत पाटील असतील किंवा जितेंद्र आव्हाड असे लोक सोडले तो महबूब शेख वगैरे आणि सुप्रियाताई, तर बाकी सगळे जे त्या नाट्यामध्ये, पूर्वीच्या नाट्यामध्ये कलावंत होते आणि शरद पवार साहेबच अध्यक्ष राहिले पाहिजेत म्हणून हट्टाची भूमिका घेऊन भांडत होते, असे सगळे लोक अवघ्या 2 महिन्यांनी अजितदादांच्या सोबत निघून गेले. त्यानंतर तुम्हाला आठवतं की खुद्द निवृत्त झालेल्या शरद पवारांनीच 6 लोकांची एक कमिटी नेमली आणि आपण बाजूला व्हावं की नाही हा निर्णय घेण्यासाठी, विचार करण्यासाठी त्या कमिटीवर सोपवलं काम आणि त्या कमिटीने अर्थातच पवार अध्यक्ष असलेच पाहिजेत असा निर्णय दिला आणि त्या निर्णयानंतर पवार साहेबांनी आपलं अध्यक्ष पक्क करून अध्यक्षपद पक्क केलं, त्यावर शिक्कामोर्तब केलं आणि सुप्रियाताई आणि प्रफुल्ल पटेल या दोघांना पक्षाचं कार्याध्यक्ष म्हणून घोषित केलं. दिल्लीत पक्षाची बैठक वगैरे भरवली होती आणि तेव्हा तुम्हाला आठवत असेल तर ही सगळी घोषणा होत असताना मंचावर नसलेले आणि खाली गर्दीत बसलेले अजितदादा पवार एक बिसलेरीची बाटली घेऊन अशी टक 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 टेबलवर आपटत होते. आपली नाराजी अजितदादांनी तेव्हा दाखवली होती, अनेक कॅमेऱ्यांनी ती पकडलेली होती. आणि हा काळ संपत असताना अचानक एक दिवस 2 जुलैला अजितदादा उठले आणि महायुतीत सहभागी झाले, उपमुख्यमंत्री झाले, निवडणुका जिंकून परत एकदा उपमुख्यमंत्री झाले आणि अजितदादांसमोर त्याच नाटकाचा प्रयोग नवा कलावंत सादर करतोय ज्याचं नाव छगन भुजबळ आहे. की तुम्ही काकांना बाजूला केलं असेल, मला बाजूला करणं शक्य नाही, कारण लोक माझे सांगाती. नाटक तेच, हजारो कलावंतांना एकत्र घेऊन जे काकांनी किंवा शरद पवारांनी 2 मे 2023 ला नाटक केलेलं होतं यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये, नेमकं तेच नाटक आता मंत्रीपद गमावल्यानंतर छगन भुजबळ सादर करतायत. ऐकताना अजितदादा ऐका जरा, भुजबळ काय सांगतायत ऐका.
जे काकांनी 2 मे 2023 ला सांगितलं, मी बाजूला होणार नाही कारण लोक माझे सांगाती, आज नेमका तोच आशय तोच विषय घेऊन छगन भुजबळ तेच नाटक रंगवत आहेत, लोक माझे सांगाती. आता प्रश्न असा आहे की अजितदादा यातून वाट कशी काढणार? कारण लोक माझे सांगाती याचा अर्थ विरोधी पक्ष पण माझ्या सांगाती. मुख्यमंत्री महायुतीचे सर्वोच्च नेते देवेंद्र फडणवीस यांना पण छगन भुजबळ मंत्रिमंडळात पाहिजे होते. भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे त्यांना सुद्धा छगन भुजबळ मंत्रिमंडळात पाहिजे होते. उद्धव ठाकरे त्यांनाही छगन भुजबळ मंत्रिमंडळात पाहिजे होते. थोडक्यात अगदी तटकरे, प्रफुल्ल पटेल हे पण शेवटपर्यंत प्रयत्न करत होते असं छगन भुजबळ ठणकावून सांगतात. तेव्हा ते असं सांगतायत की लोक माझ्या बरोबर आहेत, किंबहुना अजितदादा सोडून सगळेच माझ्या बरोबर आहेत, असा एक प्रकारचा दावा छगन भुजबळ आता करत आहेत. आणि म्हणून मी त्याच नाटकाचा 2 जुलै 2023 सॉरी 2 मे 2023 ला जे रंगवलेलं नाटक होतं त्याच नाटकाचा दुसरा प्रयोग छगन भुजबळ करतायत. कारण पहिल्या प्रयोगाचा हिरो वगैरे आहे ते आता बाजूला पडलेले आहेत. कारण अजितदादांनी यशस्वीरित्या छगन भुजबळांना सुद्धा बगलेत मारून पवार साहेबांना खड्यासारखं बाजूला केलंय. आणि अजितदादा स्वतःच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नाव निशाणी सकट पक्षाचे मालक झालेले आणि त्यामुळे त्यांनी छगन भुजबळांना सुद्धा बाजूला करायचं ठरवलं. तेव्हा साहेबांना म्हणजे शरद पवारांना 2 जुलै 2023 ला काय यातना झाल्या असतील ते भुजबळांना कळत असेल. मला आणखीन एक गोष्ट आठवते मित्रांनो, हे सगळं झाल्यानंतर 3 किंवा 4 जुलैला छगन भुजबळ यांची जी बांद्रा रेक्लमेशनला शिक्षण संस्थेची मोठी कंपाऊंड आणि इमारत आहे तिथे एक कार्यकर्त्यांचा मेळावा झाला होता. त्यामध्ये अजितदादांचं नेतृत्व कसं आवश्यक आहे हेच छगन भुजबळ छाती ठोकपणे सांगत होते. आणि शरद पवारांनी अजितदादांसकट भुजबळ, प्रफुल्ल पटेल अशा सगळ्या नेत्यांना, तटकरेंना कसं तोंडघशी पाडलं होतं हे छगन भुजबळ सांगत होते. किंबहुना आम्हाला सुद्धा आत्मचरित्र लिहावी लागतील असे टोमणे छगन भुजबळांनी सुद्धा मारले होते. आज ते आत्मचरित्र लिहितील की नाही माहित नाही, पण त्या आत्मचरित्राचं जे नाट्य आहे तसलंच नाट्य जसंच्या तसं छगन भुजबळांना रंगवण्याची वेळ आलेली आहे. जे काकांनी केलं होतं, साहेबांनी केलं होतं, तेच भुजबळ करतायत. माझ्याबरोबर लोक आहेत आणि म्हणून मी निवृत्त होत नाही, हाच कथासूत्र काय होतं शरद पवारांच्या 2 मे 2023च्या नाट्याचं सूत्र काय होतं, कथासूत्र काय होतं? लोक माझे सांगाती आणि लोक माझे सांगाती आहेत तोपर्यंत मी निवृत्त कसा होऊ शकतो, मला निवृत्त होता येणार नाही. हीच पवारांची भूमिका होती आणि आता तीच मंत्रिपदावर घेतलं नाही म्हणून छगन भुजबळ यांची भूमिका आहे. भले मी पक्षाध्यक्ष नसेल पण मंत्रीपद कुठचंही सरकार आलं तरी मला मिळालं पाहिजे, कारण मी म्हणजेच ओबीसी, ओबीसी लोक माझ्या सांगाती आणि ओबीसी वगळून उरलेले लोक पण माझ्या सांगाती, अजितदादा पवार सोडून सगळेच माझे सांगाती, असं एक नाटक छगन भुजबळ रंगवत आहेत. त्यातून पुढे काय होईल कल्पना नाही, आत्ता तरी सांगता येत नाही. भुजबळांचा हा आवेश किती काळ टिकेल मला माहित नाही, कारण मला एक गोष्ट आठवते की मला वाटते 2009 किंवा 2010 मध्ये कधीतरी अशोक चव्हाण यांना मुख्यमंत्री पदावरून पाय उतार व्हावं लागलं होतं आदर्श घोटाळा प्रकरणातून, आणि तेव्हा त्यांच्या जागी नवा मुख्यमंत्री कोण येणार याची चर्चा चालू होती आणि त्यावेळेलाच आपले छगन भुजबळ हे उपमुख्यमंत्री होते. त्यांना पत्रकारांनी विचारलं होतं, जर काँग्रेसचा मुख्यमंत्री बदलतोय तर राष्ट्रवादीचा उपमुख्यमंत्री बदलला जाणार का? तेव्हा छगन भुजबळांनी छाती ठोकपणे सांगितलं होतं, तो विषय काँग्रेसचा पक्षांतर्गत प्रश्न आहे, राष्ट्रवादीमध्ये उपमुख्यमंत्री पदाविषयी कुठलाही वाद नाही, त्यामुळे उपमुख्यमंत्री बदलला जाण्याची काडी मात्र शक्यता नाही. पण मुलगा आमदार, बाप मंत्री आणि पुतण्या खासदार, ओबीसी ओबीसी म्हणून किती द्यायचं, अशी अजितदादांच्या लॉबीने जी काय कुजबूज सुरू केली तिचा गाजावाजा इतका झाला की अशोक चव्हाणांच्या जागी पृथ्वीराज चव्हाण यांची सोनिया गांधींनी निवड करण्यापर्यंत भुजबळांना आपल्या उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला होता आणि त्यांना अक्षरशः अजितदादांनी आणि त्यांच्या साथी सवंगड्यांनी उपमुख्यमंत्री पदावरून हकलपट्टी केली होती, उचलबांगडी केली होती आणि अजितदादा पवार हे पहिल्यांदा भुजबळांची उचलबांगडी करूनच उपमुख्यमंत्रीपदी बसले होते, विसावले होते. तेव्हा अभिमान स्वाभिमानाच्या गोष्टी, अस्मितेच्या गोष्टी जर भुजबळ आज करत असतील तर ती वेळ तेव्हा होती 12 वर्षापूर्वी 2010 मध्ये, ज्यावेळेला त्यांना उपमुख्यमंत्री पदावरून हाकून लावल्यासारखं बाजूला करून अजितदादा पहिल्यांदा उपमुख्यमंत्री झाले. अस्मितेचा एवढा तगडा आव असेल तर मग 12 वर्षापूर्वी मंत्रिपदासाठी भुजबळ गप्प का बसले याचाही खुलासा करावा लागेल आणि भुजबळ तो करणार नाही. त्यामुळे जे काय नाटक शरद पवारांनी रंगवलं तेच आता भुजबळ रंगवत आहेत. विषय इतकाच आहे की जे संपादक त्या नाटकामध्ये कलावंत म्हणून हजर होते त्यापैकी कोणी भुजबळांच्या नाटकात कलावंत म्हणून येणार आहे का, किंवा मागे झिलकरी म्हणून उभे राहून जी जी र जी जी र जी म्हणणार आहेत का, बघू. कल्पना नाही मला आत्ता काय होईल. पण एक गोष्ट साफ आहे की हा 2 मे 2023 ला रंगवलेल्या नाटकाचा नव्या कला संचामधला, कलाकार संचामधला नवा प्रयोग आहे. हिरो बदललेला आहे, शरद पवारांच्या जागी छगन भुजबळ आले. बघू मित्रांनो पुढे पुढे काय होतं. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला अधिकाधिक सबस्क्राईब करा, इतरांना पाठवा. नमस्कार.